महाराज श्रीमंत योगी, क्षत्रिय कुलावतंस, महातेजस्वी, बुद्धिमंत, शास्त्रवीर, मुघल संहारक, रणधुरंधर, स्वराज्य रक्षक, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमस्कार, मी मृणाल किरण निंबाळकर, इयत्ता अंगणवाडी, तुमच्या पुढे विषय मांडते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे आत्मबलिदान. रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता. अरे विचारा या सह्याद्रीला, माझा शंभू राजा कसा होता, माझा शंभू राजा कसा होता. वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजतो दात तोच शंभू राजा. वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजतो दात तोच शंभू राजा. रुद्राचा अवतार म्हणजे शंभू राजा. शहाजींचं स्वप्न म्हणजे शंभू राजा. जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभू राजा. शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभू राजा. सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभू राजा. आणि मराठ्यांचं उसळलेलं रक्त म्हणजे शंभू राजा. आणि मराठ्यांचं उसळलेलं रक्त म्हणजे शंभू राजा. फाल्गुन अमावस्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या आत्मबलिदानाचा दिवस. या दिवशी आमचा राजा दुष्ट औरंगजेबाकडून मारला गेला, त्याची हत्या करण्यात आली. होय होय, आमचा राजा मारला गेला, त्याने अत्यंत भयानक असा मृत्यू स्वीकारला. आम्हाला राग आहे, संताप आहे, का व कशासाठी? तर या हिंदू धर्मासाठी. गुरुवार दिन 14 मे 1657 रोजी शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी सईबाई यांच्या पोटी किल्ले पुरंदर इथे शंभू राजांचा जन्म झाला. वयाच्या दुसऱ्या वर्षीच सईबाईंचं निधन झालं. जिजाऊ मासाहेबांनी शंभू राजांचा सांभाळ केला. येसुबाई या संभाजी महाराजांच्या धर्मपत्नी. 16 जानेवारी 1681 रोजी शंभू राजांचा राज्याभिषेक झाला व 11 मार्च 1689 रोजी त्यांची क्रूर हत्या झाली. संभाजी महाराजांची फक्त 9 वर्ष राजा म्हणून कारकीर्द होती, पण या 9 वर्षात माझ्या राजाने एकही लढाई हरली नव्हती. मृत्यूलाही मारण्याचा होता त्याचा कावा, मृत्यूलाही मारण्याचा होता त्याचा कावा. निधड्या छातीचा असा एकमेव छावा. संपवण्या शुभाचे स्वराज्य औरंगजेबाला. 6 महिन्यात शुभाचं राज्य जिंकायचं, दक्षिण काबीज करायचा, महाराष्ट्र जिंकायचा आणि दिल्लीला परत जायचं असं औरंगजेब बादशाने ठरवलं. संभाजी महाराजांना युद्धात हरवणं अशक्य आहे असं ध्यानात आल्यावर औरंगजेबाने संभाजी महाराजांना पकडण्याचे डाव टाकण्यास सुरुवात केली. शेवटी बिकट परिस्थिती व फितुरी संगमेश्वर जवळील नावडी नावाच्या खेड्यात संभाजी महाराज पकडले गेले. फितुरांपासून सावध रहा, कारण जे काम 5 लाख मुघल सैन्य करू शकलं नाही ते एका फितुराने केलं होतं. आपलेच गद्दार नसते तर आज इतिहास वेगळा असता. संभाजी महाराजांना गद्दारीने पकडून औरंगजेबासमोर उभं केलं. स्वराज्याचा राजा बेड्या ठोकलेल्या अवस्थेत होता, पण डोळ्यात भीती नव्हती, फक्त अभिमान होता. मौत डरती थी उसको देखकर, ये खुद मौत का दावा था. मौत डरती थी उसको देखकर, ये खुद मौत का दावा था. धरती को नाज था उस पर, ऐसा शेर शिवा का छावा था, ऐसा शेर शिवा का छावा था. औरंगजेबाने संभाजी महाराजांना विचारलं, मौत या इस्लाम? तर संभाजी महाराजांनी ठामपणे उत्तर दिलं, मृत्यू 100दा स्वीकारेन, पण धर्म नाही सोडणार, पण धर्म नाही सोडणार. मौत के घुंगरू पहन के नाचते हैं हम औरंग, तू क्या हमें मौत से डराएगा? हे ऐकताच औरंगजेबाने निर्णय घेतला, मृत्यूदंड, पण हळूहळू छळ करत तडफडत माझ्या राजाच्या अंगावर विदुषिके पोशाख घालण्यात आला, उंटावरून धिंड काढण्यात आली, मानसिक व शारीरिक छळ करण्यात आला, तापलेल्या सळ्याने राजाचे डोळे काढले. तरी औरंगजेबासमोर त्याची मान वाकली नाही. औरंगजेबाने सुळाने पेटून उठून त्यांचे अवयव कलम करणे चालू केले. डागण्या दिल्या, देहाची कातडी सोलून काढली आणि आपला राजा हे सर्व सहन करत राहिला. माझा राजा गप्प होता तुमच्या आणि माझ्यासाठी. माझा राजा जिवंत होता, कारण आज मी स्वाभिमान घाण ठेवला तर उद्या माझी पुढची पिढी स्वाभिमान घाण ठेवेल. हिंदू धर्मात तीन नद्यांचा संगम पवित्र मानला जातो.
म्हणून औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या करण्यासाठी ठिकाण निवडलं, ते म्हणजे वरुबुद्रुक तुळापूर. आणि फतवा निघाला, संभाजी महाराजांची गर्दन कलम करायची. हबशी आले आणि सप्त तलवार चालवली आणि महाराजांची गर्दन खाली पडली. चुकल्या वेदा चुकले सारे, छावा चुकला नाही. चुकल्या वेदा चुकले सारे, छावा चुकला नाही. प्राण सोडले धर्मासाठी, पण धर्म सोडला नाही, पण धर्म सोडला नाही. महाराजांच्या तोंडून एक वाफ निघाली. वाफेबरोबर माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला माझा शंभूराजा सांगत गेला, अरे सांगा माझ्या आबासाहेबांना, तुमचा मुलगा मातीत नाही मेला तर मातीसाठी मेला. मराठ्यांच्या एका बाजूला गुढीपाडव्याचा सण म्हणजे आनंदाचा सण आणि एका बाजूला महाराजांचा मृत्यू. अरे रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, अरे रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर. थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर. जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, अरे जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं. हातात होती ढाल आणि पळत होतं घोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोडं. अरे संभाजी महाराजांचं नाव घेऊन डोळे एकदा झाक आणि तुझ्या मार्गात येणारी संकट कापून टाक, तुझ्या मार्गात येणारी संकट कापून टाक. राज, अजून तुम्ही 10 वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. फितूर जन्मले या मातीत जरी या मातीची खंत आहे, फितूर जन्मले या मातीत जरी या मातीची खंत आहे, महाराष्ट्राच्या नितळ्या छातीत शंभूराजे अजूनही जिवंत आहेत, शंभूराजे अजूनही जिवंत आहेत. स्वराज्यासाठी जगावं कसं हे शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं आणि स्वराज्यासाठी मरावं कसं हे संभाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं. धर्मासाठी पंचप्राण अधिपणास लावावे, धर्मासाठी पंचप्राण अधिपणास लावावे. धर्मवीर त्या संभाजी महाराजांचे नावच मग घ्यावे, धर्मवीर त्या संभाजी महाराजांचे नावच मग घ्यावे. नसत्या मा जिजाऊ तर नसते घडले शिवछत्रपती, नसते घडले संभाजी, नसते घडले मावळे, आणि नसते दिसले देवळांची कळस, आणि नसती दिसली दारातली तुळस, आणि नसती दिसली दारातली तुळस. संभाजी महाराज घराघरात जन्माला यायचे असतील तर प्रत्येक घरात मा जिजाऊ असली पाहिजे, एक धाराऊ असली पाहिजे, स्त्री सखी धात्री राणे येसुबाई असली पाहिजे आणि भावाच्या पाठीन ठामपणे उभी राहणारी रानोका असली पाहिजे, रानोका असली पाहिजे, तरच या घराघरात संभाजी महाराज घडतील. ओम नमो तुळापूरच्या समाधीवरती मी शिवकन्या मृणाल, तुळापूरच्या समाधीवरती मी शिवकन्या मृणाल लावते मिळमिळती पंथी. ओम नमो पार्वती पते हर हर. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.
वातावरण असं झालंय, मला तर वाटतंय तुकाराम महाराजांनी एक अभंगामध्ये मांडलेलं आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि खरोखर मृणालच्या आई वडिलांचे व त्याच्यावर जे संस्कार झालेले आहेत, ती माता, तिचे पिता खूप धन्य आहेत. आणि मृणालसारखं इतकं सुंदर असं रत्न त्यांच्या पदरी पडलेलं आहे, खूप जन्माचं पुण्य असेल. मी तर एवढंच म्हणेन, जसं तुकाराम महाराज म्हणतात, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि खरोखरच मृणालचा पुढच्या भविष्यासाठी, तिच्या पुढच्या कारकिर्दीसाठी लाखानगर व डांगे विभाग, डांगे कॉलनी विभागातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि मला तर असं वाटतं की तिला या ठिकाणी मानाचा मुजराच करावा, पण आपण आज या ठिकाणी बलिदानमास घेत आहोत, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. पण तरीसुद्धा मी सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा, आपण टाळ्या वाजवू शकत नाही, पण आमचे हात काही थांबत नव्हते आणि ज्या ज्या वेळेस ती बोलत होती त्यावेळेस काटे आमच्या अंगावर शहारे उठत होते. हे मीच नाही बोलणार, सगळ्यांनी तुम्ही अनुभवलेलं असेल. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि आपण सर्वांनी पुन्हा एकदा मृणाल निंबाळकरसाठी या ठिकाणी तिचा विभागाच्या वतीने सन्मान करायचा आहे.